भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. हनुमान जातो पता देवी, सुरदुदुंबे त्रिहाटीला देवी, पुष्पवृष्टी केली आवडी, निज वैभवी कपिंद्रा.
असो म्हणले हनुमंतराया जेव्हा औषधी आणण्याकरता जाण्याकरता तयार झाले, 33 कोटी देवांना आनंद झाला आणि 33 कोटी देवानं हनुमंतरायाच्या अंगावर पुष्पाचा वर्षाव केला.
सत्वर जावनी कपिपती, औषधी आणि धनी, सौमित्र उठविल मारुती, उदयागपती
नयता. लगेच त्या ठिकाणी सगळ्या देवांना खात्री होती, हनुमंतराया औषधी आणण्याकरता गेले, निश्चित औषधी आणणार आणि त्या ठिकाणी औषधी आणल्यानंतर लक्ष्मण निश्चित उठणार. सगळ्या देवांना म्हणजे खात्री.
लक्ष्मण उठले आजान, श्रीराम सवे आपण, नेविचार देव दिल रावण, राज विभीषण
तापील. निश्चित म्हणजे लक्ष्मण उठल्यानंतर भगवान प्रभू रामचंद्र डोळ्याचं पातळ लावण्याच्या अगोदर राजा रावणाला मारणार आणि राज्यावर म्हणले विभीषणाला स्थापणार, रामराज्य होणार.
विठ्ठल सकळाची सागरी, सुटेल देवाची बांधवडी, आणून अमर स्वर्गी, स्वर्गी गुढी उभारी.
लगेच त्या ठिकाणी असताना काय होईल? रामराज्य होईल. 33 कोटी देवाची बंधावळी सुटल, नवग्रहाची बेडी असणारे तुटल, सगळीकडे म्हणजे आनंद होईल.
ऐसा सावला वानर, करोनी राम नामे उकार, काय बोलिला उत्तर, श्री रघुवीर परशीत.
लगेच त्या ठिकाणी असणार हनुमंतराया औषधी आणण्याकरता असणारे निघाले. भगवान प्रभू रामचंद्राच्या नामाचा गजर केला. काय म्हणतात हनुमंतराया बोला.
लोटांगण श्रीरामचरणी, करुण अनुवदला जाय अपरिचित. लोटांगण श्रीरामचरणा, करू अनुवदला जाना, सावध ऐके रघुनंदना, विघ्न
लगेच त्या ठिकाणी असणार भगवान प्रभू रामचंद्राच्या चरणाच्या ठिकाणी लोटांगण घातलं आणि हनुमंतराय म्हणू लागले, हे देवादी देवा, माझी असणारी विज्ञापना तुमच्या चरणाच्या ठिकाणी आहे. सावध म्हणले ऐका.
स्वामीच एवढी कोण चिंता, दिवे औषधी समर्था, मज सारिखा धूत असता,
क्षणार्धात
नागता आणीन.
ओ देवा, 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 या ठिकाणी तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण माझ्यासारखा दूत या ठिकाणी बिन पगारी फुल अधिकारी असा दूत असल्या देवा तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आताच्या आता असणार जाऊन औषधी घेऊन ये.
ऐके नरवीर पंचानना, धनी विकळ करसी मना, तुझे नामे दिन जाना, अंगवन जाणार
हो देवा, देवा, या ठिकाणी क्षीण असणार, उदास असणार मन करू नका, कारण तुमच्या नामस्मरणामुळं, तुमच्या नामस्मरणामुळं प्रत्येकाच्या अंगामध्ये असणार म्हणजे धैर्याची ताकद आहे.
तुझे नामे येस कीरती, तुझे नामे धृती जरती, तुझे नामे आघात शांती, प्राणी पावती रघुराजा.
देवा देवा, भगवान प्रभू रामचंद्र, तुमच्या नामस्मरणामुळं प्रत्येकाच्या अंगात शौर्य, धैर्य, शक्ती ही सगळं असणार तुमच्या नामाची ताकद आहे देवा, असं हनुमंतराया राम प्रभूला म्हणू लागले.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतन, नामी नाही सदा स्वानंद घन पूर्ण, नाम चिदन रघुवीरा.
भगवंता, भगवंता, तुमचं नामस्मरण, जो तुमचं नामस्मरण करील त्याला असणार कधी असणार पतन कधीच होत नाही. आणि एवढे तुमच्या नामामध्ये ताकद आहे देवा हनुमंतराय.